पाचोरा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे लोकप्रिय न्यायाधीश श्री जी बी औंधकर साहेब यांची पदोन्नती बदली झाल्याबद्दल पाचोरा वकील संघातर्फे नुकताच सत्कार व निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाचोरा न्यायालयाच्या सहदिवानी न्यायाधीश माननीय बोरा मॅडम, प्रमुख अतिथी म्हणून पाचोरा न्यायालयाच्या पूर्व न्यायाधीश माननीय हिवराळे मॅडम, पाचोरा वकील संघाचे सर्व पदाधिकारी व सर्व सन्माननीय सदस्य, न्यायालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाचोरा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी यांनी सर्व उपस्थित मान्यवर व विधिज्ञांचे स्वागत करून प्रास्ताविकाने कार्यक्रमास सुरुवात केली. त्यानंतर पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी न्यायाधीश औंधकर साहेब यांच्या कार्यकाळातील महत्त्वपूर्ण घटना आणि त्यांच्या न्यायदानातील निष् निपक्षपाती दृष्टिकोन यावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की न्यायाधीश औंधकर यांनी नेहमीच कायद्याचं पालन करून सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या शांत आणि संयमी स्वभावामुळे न्यायालयीन कामकाज नेहमी सुरळीत पार पडलं. या प्रसंगी ज्येष्ठ विधिज्ञांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी न्यायाधीश औंधकर साहेब यांच्यासोबत काम करतानाचे अनुभव सांगितले आणि त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विधिज्ञांनी त्यांच्या न्यायप्रियतेचे, समयसूचकतेचे आणि कायद्याच्या ज्ञानाचं कौतुक केलं. न्यायाधीश औंधकर साहेब यांनी वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांशी समन्वय साधून काम करण्याची त्यांची पद्धत सर्वांसाठीच प्रेरणादायी होती, असं मत अनेकांनी व्यक्त केलं. आपल्या निरोपाच्या भाषणात न्यायाधीश औंधकर साहेब यांनी पाचोरा येथील विधिज्ञांनी आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. त्यांनी पाचोरामध्ये काम करण्याचा अनुभव खूप चांगला होता असं सांगितलं. येथील वकील आणि कर्मचाऱ्यांकडून मिळालेल्या आदरामुळे ते नेहमीच या ठिकाणाला लक्षात ठेवतील असे भावोद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता मासरे राय साकडा, सचिव ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी, सहसचिव ॲडव्होकेट अंबादास गोसावी तसेच पाचोरा वकील संघाचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ सदस्य, ज्युनियर सदस्य, त्याचप्रमाणे महिला वकील भगिनींनी सुद्धा परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहसचिव ॲडव्होकेट अंबादास गोसावी यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता मासरे राय साकडा यांनी मानले. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.